टॅक्स. आता आपल्या देशात प्रत्येक व्यक्ती टॅक्स भरतो. आता तुम्ही म्हणत असाल की जास्त पगारवाले टॅक्स भरतात, आम्ही कुठे भरतो, की आम्हाला टॅक्स नाही आहे, तर तसं नसतं. टॅक्सचे दोन प्रकार आहेत, एक डायरेक्ट टॅक्स आणि एक इनडायरेक्ट टॅक्स. डायरेक्ट टॅक्स म्हणजे तो तुमच्याकडून डायरेक्ट जातो, म्हणजे सॅलरी किंवा बिझनेस प्रोफेशन यामधून जातो तो. दुसरा असतो इनडायरेक्ट टॅक्स, म्हणजे GST. म्हणजे तुम्ही कोणतीही वस्तू विकत घेता, जसे एखादा सर्वसामान्य गरीब असेल, तो सुद्धा दुकानात गेला, त्याने एखादी टूथपेस्ट विकत घेतली किंवा कोणत्याही अशी वस्तू विकत घेतली की ज्यावर त्याला GST पडतो आहे, तर तोसुद्धा तो टॅक्स भरला आहे त्यांनी, कारण त्याला GST लागतो आणि GST हे इनडायरेक्ट टॅक्समध्ये येतो. म्हणजे या देशातला प्रत्येक व्यक्ती हा टॅक्स भरतो, म्हणून प्रत्येक व्यक्ती हा या देशाला या ना तऱ्हेने मदत करत असतो. म्हणजे डायरेक्ट टॅक्स आणि इनडायरेक्ट टॅक्स असे दोन्ही प्रकारे देशातील संपूर्ण जनता हा टॅक्स भरत असते.